गुंडले. मी 10व्या ब ची विद्यार्थिनी. माझ्या कवितेचे नाव आहे बाबा. लहानपणापासून आई मुलांना सांगत असते, इथे जाऊ नको बाबा मारेल, तिथे जाऊ नको बाबा मारेल, झाडावर चढू नको बाबा मारेल, नदीवर जाऊ नको बाबा मारेल, शाळेत जा नाही तर बाबा मारेल, हे करू नको बाबा मारेल, ते करू नको बाबा मारेल. मग मुलंसुद्धा ही बाबांना घाबरतात, बाबांच्या भयाने शाळेत जातात, बाबांनी मारू नये म्हणून अभ्यास करतात, बाबांच्या दर्शनाखाली शिकत राहतात. हळूहळू मुलं बाबाकडे दुर्लक्ष करून आईवरच प्रेम करायला लागतात. म्हणून मनातून बाबांना काढून टाकते आणि आईच्या चरणी अर्पण करून बाबांपासून चार हात लांबच राहतात. मुलं आईवर गाणं गातात, मुलं आईवर कविता करतात. कोणतंच मूल बाबाला दुधावरची साय आणि लंगड्या पायाचा म्हणत नाही, वासराची गाय म्हणत नाही. बाबासाठी मुलाकडे शब्दच नसतात, पण मुलाच्या पायाला ठेच लागली तरीही मुलं बापरे म्हणत नाही. आणि साने गुरुजींनाही श्यामचा बाप दिसत नाही. आई घरात असली की घर भरल्यासारखं वाटते. बाबा घरात असले की मात्र शमशान शांत. मुलं शपथसुद्धा ही आईचीच घेतात. बाप शपथीच्याही लायकीचा नसतो. बाप असतो केवळ मुलाच्या नावाच्या आणि आडनावाच्या मध्ये नावापुरता. मुलं विठोबाला माऊली म्हणतात, धरणीला माय म्हणतात आणि देशाला माता म्हणतात. बाप मात्र धरणीतून, देशातून आणि मुलाच्या मनातून केव्हाच झालेला असतो. बाप असतो कठोर काळीज, निर्दय मरकुडला. बाप असतो मुलाच्या स्वप्नात येणारा. बाप म्हणजे केवळ रुपये पैसे कमावण्याचं यंत्र. तेवढंच काम त्यांनी केलं की त्याचं कर्तृत्व संपलं. पण असं असूनही बाप मेल्यावर मुलाच्या छातीत धडकी का भरते? का मुलाच्या डोळ्यातून पाऊस पडते? आणि का वाटतं मुलांना पायाखालची जमीन सरकल्यासारखी? का वाटतं मुलांना आपण बेसहारा झालो? का हंबरतात मुलं बाबा मेल्यावर? का घाबरतात मुलं बाबा गेल्यावर? कथा आणि कवितेत कधी नसलेला हा पत्थर दिल बाबा प्रत्यक्ष जेव्हा नसतो तेव्हा का वाटतं मुलांना की डोळे मिटून जी प्रेम करतात तिला प्रियसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून जी प्रेम करतात तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वठारून जी पाहतात तिला पत्नी म्हणतात आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करतात तिला आई म्हणतात. पण डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाबा म्हणतात. धन्यवाद.
यानंतर.